सकल हिंदू समाज रॅलीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मस्जिदच्या दिशेने आक्षेपार्ह हावभाव केले, आक्षेपार्ह घोषणाबाजी केली म्हणून आमदार नितेश राणे यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल, पोलिसांनी दिली फिर्याद. सकल हिंदू समाज रॅलीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मस्जिदच्या दिशेने आक्षेपार्ह हावभाव केले, आक्षेपार्ह घोषणाबाजी केली म्हणून आमदार नितेश राणे यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत police head constable Deepak Raosaheb Kadam यांनी श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यात असे म्हटले आहे की रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी आकाश बेग, सागर बेग, संखपाळ यांची सकल हिंदू समाज रॅलीचे श्रीरामपुरात आयोजन केले होते. या रॅलीसाठी आमदार नितेश राणे यांना निमंत्रित करण्यात आले होते. ही रॅली श्रीरामपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली असता मस्जिदच्या दिशेने आमदार राणे यांनी आक्षेपार्ह हावभाव केले. त्यामुळे रॅलीतील जनसमुदाय हा उत्तेजित होऊन त्यांनी आक्षेपार्ह घोषणाबाजी केली व इतर धर्मियांच्या भावना दुखावतील अशा घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते नगर परिषद कार्यालय या दरम्यान आयोजित रॅलीत व नगर परिषद येथे आयोजित सभेत आमदार नितेश राणे यांनी व आयोजक सागर बेग यांनी मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावतील असे वक्तव्य व हावभाव केले म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी आमदार नितेश राणे, सागर बेग, आकाश बेग, संकपाळ यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 कलम 353(2), 351(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास DYSP doctor Basavaraj Shivpuje यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आणि श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क 9665448898.